मगाशी सांगले, शंभर जागा जो पक्ष ओबीसींना उमेदवारी देईल तोच ओबीसींच्या हिताचा किंवा आरक्षणाच्या समर्थनात आहे.
होय, हे हे आता आम्ही ओबीसीमध्ये पसरवत चाललो, त्यांना हे समजावून सांगत सांग चाललेलो आहोत की उद्या तिथे संख्याचं गणित आहे. मी जसं म्हटलं की जनगणना करायची आहे आणि जनगणनेचे आकडे नसल्यामुळे असताना उद्या त्या विधानसभेमध्ये ठराव आला की जनगणना करायची पण तोपर्यंत ओबीसीचं आरक्षण थांबवायचं असा ठराव आला तर विरोध करायला कोण नाही कोणतरी त्या ठिकाणी पाहिजे आणि ते विरोध जर नसेल तर तो ठराव मंजूर होतो. आणि म्हणून आम्ही म्हणालो शंभर आमदार ओबीसीचे त्या विधानसभेमध्ये असले.
या इलेक्शनमध्ये आरक्षण वाचवायचं की जाऊ द्यायचं हा प्रमुख मुद्दा असणार आहे असं तुम्ही म्हणाल.
ओबीसीचं आरक्षण वाचवायचं की जाऊ द्यायचं हा मुद्दा आहे. तो समजा ओबीसीचं आरक्षण गेलं असं धरून चाला तर पुढच्या पाच वर्षामध्ये एस सी आणि एस टीचं सुद्धा आरक्षण जाईल अशी परिस्थिती आहे.
दोन हजार एकोणीसमध्ये या प्रस्तावित पक्षांमध्ये सर्वाधिक ओबीसी उमेदवार देणारा कुठला पक्ष आहे असं काही माहिती आहे तुमच्याकडे? दोन हजार एकोणीसची झालेली आहे दोन हजार एकोणीसची निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये या प्रस्थापित पक्षांनी सर्वाधिक उमेदवार ओबीसीचे दिलेला असा कुठला पक्ष आहे? एकोणीस.
त्याच्यामध्ये वंचितच होता, वंचित आघाडीच होता.
विधानसभेला लोकसभा होईल, म्हणजे साहेब, विधानसभेला लोकसभा होईल असं तुम्ही म्हणालात, नेमकं काय आहे?
शरद पवारांची एकत्रित
नाही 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 मी असं म्हटलं की लोकसभेला संविधान बदल बदल बदलणार असा नारा होता आणि त्या आणि संविधान राहिलं पाहिजे असं लोकांनी मतदान केलं. आता माझं म्हणणं असं आहे की विधानसभा जी आहे ती विधानसभा ओबीसीचं आरक्षण राहील की न राहील याच्यावरती लढवल्या जाणार आहे. त्याच्यामुळे ओबीसीने आपलं आरक्षण राहिलं पाहिजे असं जर मतदान केलं तर निकाल आश्चर्यकारक राहतील, एवढंच मी आपल्याला फक्त त्या ठिकाणी सांगणार.
मराठ्यांचं जे आरक्षण आहे हे घटनेच्या चौकटीमध्ये बसत नाही, हे मनोज जरांगेला कुणी समजावून सांगत नाही असं तुम्ही म्हणाला होता.
हो, त्याच्यामुळे त्यांना वेगळी मागणी कशी मागायची याचंही त्यांना शिकवलं पाहिजे असं मला वाटतं.
मग त्या हा
धनगर समाजानं आरक्षण मागितलं की एस टी समाजाला आक्रमक भूमिका घ्यायला लावायची, मराठा समाज किंवा हे वेगवेगळ्या समाजाचं.
मी लाव मी मिळवून देतो म्हटले.
हो, त्या त्याचा असणारं जे आहे ते म्हणजे आरक्षणावरती खेळ करायचा असं जो चालला होता आणि सत्तेमध्ये बसलेल्या बीजेपीने तो खेळ चालू केला असं माझा आरोप आहे, तो आता त्याच्या अंगलट आला.
स्थानिक प्रश्न घेतला एक, लोकसभेचा विजय किंवा लोकसभेच्या यशानंतर मिरज विधानसभेसाठी वंचित उमेदवार असणार का? कारण की आतापर्यंत जर बघितलं तर विरोधी उमेदवार, विरोधी पक्ष या ठिकाणी ताकदीने निवडणूक लढवत नाहीत किंवा स्ट्रॉंग उमेदवार देत नाहीत. तर वंचित हा पर्याय असणार का मिरज विधानसभेसाठी?
आम्ही असं मिरज नाही, सांगलीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये स्ट्रॉंग उमेदवार आम्ही उभे करणार, मिरज सकट घेऊन सगळं.
सर, आणखी एक छोटासा प्रश्न की ओबीसीना भाजप कसं हे करतं की हिंदू धर्माचा बागुलबुवा उभं करतं, हिंदू खतरे में हे सांगतं आणि अशा वेळेला ओबीसी एक गठ्ठा मतदान भाजपला होतं. हे टाळायचं असेल तर पुढे काय स्ट्रॅटेजी ठेवावी लागेल असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही आम्ही असताना सरळ सांगितले की आत्ता असताना जे आहे ते तुम्ही ओबीसीना कार्यकर्त्यांनाच आम्ही असताना विचारायला सांगितलं, उभ्या ओबीसीच्याच कार्यकर्त्यांना आम्ही विचारायला सांगितलं की तुमच्या घरातला जो देवारा आहे तो तुम्ही काढणार का? जे वाडवडिलांचा असताना मानलेला धर्म आहे हा तुम्ही असताना सोडणार का?